कलामंदिर ते मिलगेटकडे जाणाऱ्या रस्त्याची मागील अनेक वर्षापासून दुरावस्था झाली आहे. जागोजागी खड्डे पडल्याने वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कलामंदिर ते मिलगेटकडे जाणारा रस्ता हा वाहतुकीसाठी मुख्य मार्ग आहे. वाहनांची नेहमी वर्दळ असते. शहरातील अनेक भागात सिमेंटचे रस्ते तयार करण्यात आले आहेत. या रस्त्याकडे मात्र दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते बिरबल यादव यांच्या वतीने महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. या मार्गाची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा बिरबल यादव यांनी दिला आहे.
ॲक्सिस बँक कलामंदिरपासून तर मिलगेटचा जो रस्ता आहे पक्कीचाल पोलीस स्टेशनपर्यंत हा गत 16 वर्षापासून झालेला नाही आहे वगैरे. अखंड वाहनांची इथे ये जा असते वगैरे आणि नागरिकांना भयंकर त्रास होतो आणि इथे जे राहतात त्यांना पण भरपूर त्रास होतो आणि जे व्यावसायिक आहेत त्यांना जास्त त्रास होतो वगैरे. मी आज प्रशासनाला अजून नाही, माझे आत्ता पण आम्ही कमीत कमी एक 10 ते 12 निवेदन दिलेले महानगरपालिकेला प्रशासनाला की हा रोड व्हायला पाहिजे म्हणून वगैरे. अखंड जे जनतेची मागणी आहे, इथल्या व्यापाऱ्यांची ही सुद्धा मागणी आहे, व्यापारीसुद्धा नेहमी हीच मागणी करत असतात की हा रोड व्हायला पाहिजे वगैरे. आणि लवकरच हा रोड सध्या नाही बनवला असताना प्रशासनाने तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. हा रस्ता बंद करू आणि आमरण उपोषण करू आम्ही.
इथं वाहनाची खूप रहदारी आहे, त्यामुळे धूळ खूप उडती, पूर्ण दुकानामध्ये धूळ निर्माण होती. रोजचं 3-4 वेळेस तरी झाडावं लागतं आणि फ्रूटचे गाडे ते सगळ्याच्यावर धूळ बसती, आरोग्यासाठी खूप घातक आहे. तरी हा रोड होणं खूप आवश्यक आहे. बिरबल यादवनी खूप खूप वेळेस त्याच्यावर हे केलेलं, आमच्याकडून सह्या वगैरे घेतलेल्या आहेत, त्यांची मागणी बऱ्याच वेळेस केलेली आहे, पण इकडे कोणी लक्ष देत नाही. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं.
हे मिलगेट ते पक्की चाळचा रोड आहे. फारच या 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 परिसरातील व्यापाऱ्यांना फार त्रास आहे आणि या एरियामध्ये धुळीमुळे हवेचा एअर इंडेक्स सगळ्यात खराब आहे.